राजू शेट्टी शेतकरी संघटना जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. राजू शेट्टी सतीश भैया शेतकऱ्यांना न्याय दिल्याबद्दल राजू शेट्टींचा, शेतकऱ्यांना न्याय दिल्याबद्दल सतीश भैयांचा.
सतेज भैया सतेज भैया सतेज भैया राजू शेट्टी राजू शेट्टी सतेज भैया सतेज भैया सतेज भैया.
जिंदाबाद.
तर घ्या प्याला, चला.
एकत्र या ना.
दारू का? हा घेतला. हा घ्या, नाही घ्या, तिकडे बघा.
झालं का? दोन मिनिट.
काल मान्य हायकोर्ट मुंबई यांनी महाराष्ट्राच्या तमाम ऊस उत्पादक उत्पादक शेतकऱ्यांना खासदार राजू शेट्टी यांच्या अ, पुढाकारानं एफ आर पीचा एक रकमी देण्याचा निर्णय जो झाला त्याबद्दलचा प्रथमतः मान्य हायकोर्ट साहेबांचं या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या खास लढ्यासाठी खासदार राजू शेट्टी साहेब, ॲडव्होकेट योगेशजी पांडे साहेब, तसेच शेतकरी कृती समितीचे आपले नेते आदरणीय सतीश भैया यांचंही तमाम ऊस उत्पादक सभासदांच्या वतीनं मनपूर्वक असा आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि एफ आर पीला एक रकमी देण्याचा निर्णय आला. आज हा शेतकरी कृती समितीच्या वतीनं आम्ही आनंदोत्सव साजरा करत आहोत. या निमित्तानं सगळ्यांना एवढं सांगणार आहे की जी दरवर्षी ऊसाच्या एफ आर पीसाठी आंदोलन करावी लागायची, एफ आर पीचे वेगवेगळे कायदे आणून जे तुकडे केले होते आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळत नव्हता. शेतकऱ्यांचे जवळपास आठ हजार कोटी या राज्य सरकारने दोन हप्त्यात एफ आर पी केल्यामुळे आज कारखानदाराकडे पडून आहेत. ते येणाऱ्या काळामध्ये हे एका हप्त्यामध्ये हे उद्याच्या भविष्यात इथनं पुढच्या काळात आंदोलन करण्याची वेळ न आल्याने सभासदांना मिळणार आहेत. आणि निश्चितपणे आम्ही सगळी या निर्णयाने समाधानी आहोत. राज्य सरकारला एवढी विनंती करणार आहे की या दिलेल्या राज्य मान्य हायकोर्ट साहेबांच्या निर्णयाच्या विरुद्ध कोणतीही या प्रकारचे पळवाट किंवा या ठिकाणी त्यांना कुठला तरी वेगळा फाटा देण्याचा प्रयत्न करू नये. आणि आम्ही आता सर्वजण कारखान्याच्या संचालक मंडळाला सुद्धा या ठिकाणी पेढे देण्यासाठी आम्ही जाणार आहोत. आपण सर्वांनी या ठिकाणी छोट्या कार्यक्रमासाठी कमी वेळेत उपस्थित दाखवल्याबद्दल सर्वांचे आभार मानून पुढच्या कार्यक्रमासाठी आम्ही जाणार आहोत.
शहर सहकारी साखर कारखाना सोमेश्वर नगर, पांडे साहेब, राजू शेट्टी साहेब, शेतकरी संघटनेचे सतीश भैया काकडे व सरचिटणीस मदन नाना काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज राज्य सरकारने एफ आर पी दिल्याबद्दल त्यांचं पण मनापासून स्वागत आणि सभासदांना एक रकमी एफ आर पी दिल्याबद्दल सभासदांच्या वतीनं सतीश भैया काकडे, राजू शेट्टी यांचं हार्दिक अभिनंदन. Thank you.
मान्य शेतकऱ्यांचे संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांच्या लढ्याला यश आलेलं आहे. मुंबई हायकोर्टाने संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांची एफ आर पी रक्कम एक मुठीने शेतकऱ्यांना देण्याचा आदेश कारखान्यांना काढलेला आहे. कालच निर्णय झालेला आहे. त्याबद्दल सर्व लढणाऱ्या शेतकऱ्यांचं अभिनंदन आहे. इथून पुढे शेतकऱ्यांना दोन विभागात दोन तुकड्यामध्ये रक्कम न मिळता वन टाइम मध्ये बत्तीसशे ते पस्तीसशे रुपये एफ आर पी रक्कम मिळेल. त्याच्यामुळे शेतकरी त्या रकमेद्वारे त्यांची कार्य काम तत्पर करेल आणि सर्व शेतकऱ्यांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर सोमेश्वर सहकारी कारखान्याचा ऊस उत्पादक सभासद असून आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने मी या ठिकाणी आदरणीय शेतकऱ्याचे पांडुरंग राजू शेट्टी, पुणे जिल्हा कृती समितीचे अध्यक्ष सतीश भाया काकडे आणि त्यांच्याबरोबर ज्यांनी ज्यांनी काम केलं त्या सर्वांचं शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी मी मनापासून अभिनंदन करतो. शेतकऱ्याला, ऊस उत्पादक शेतकऱ्याला फार मोठा दिलासा आज या ठिकाणी मिळालेला असून ज्यावेळेस एफ आर पीचे दोन तीन तुकडे करून खाजगी कारखान्यांना संरक्षण दिलं होतं, थोडक्यात कारखा महाराष्ट्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांची लूट चाललेली होती, ती लूट आदरणीय राजू शेट्टींच्या प्रयत्नातून त्या महाराष्ट्रातून थांबलेले आहे. त्यामुळं आज या ठिकाणी सोमेश्वर सहकारी कारखान्यावर आम्ही ऊस उत्पादक सभासद पेढे वाटून या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करीत आहे. मी या ठिकाणी पुन्हा एकदा आदरणीय कृती समितीचे नेते सतीश काकडे आणि राजू शेट्टी यांचं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो.
हायकोर्टामध्ये जो शेतकऱ्यांच्या एक रकमी एफ आर पी बद्दल जो निर्णय झाला आणि त्या निर्णय झाला त्याची केस लढवणारे ॲडव्होकेट पांडे आणि शेतकरी कृती सम कृती समितीचे अध्यक्ष सतीश भाया काकडे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माननीय राजू शेट्टी यांच्या प्रयत्नांना यश येऊन एक रकमी एफ आर पी देण्याचा जो निर्णय झाला त्याचं आम्ही हायकोर्टाचं आणि पांडे साहेबाचं मनापासून अभिमन अभिनंदन करतो. एवढंच बोलतो.
मान्य, जसं की आपण अ, समजतो या या कारखान्याच्या माध्यमातून सर सर्व शेतकऱ्यांचं हित हे जोपासलं जात असतं. आपल्या इथं अ, कारखान्या कारखान्याच्या माध्यमातून बरीच प्रगती ही झालेली आहे. कारखान्यातनं एक रकमी एक एफ आर पी मिळाल्या मिळाल्यानंतरनं प्रायमरी ॲग्रिकल्चर क्रेडिट सोसायटींचा कॅश फ्लो हा मेंटेन होणार आहे आणि त्या केसमध्ये शेतकऱ्यांना पैसे एकरकमी मिळायला मदत होणार आहे आणि या निर्णयाचं सोमेश्वरच्या शेतकऱ्यांतर्फे सहर्ष असं स्वागत. अ, एक रकमी एफ आर पी मिळवून देण्याकरता योगदान दिलेल्या सर्वांचं अ, मनापासून सोमेश्वरच्या शेतकऱ्याकडून आभार.